इदाते, दादासाहेब मर्चंडे, शशिकांत चव्हाण, केदार साठे, बाबाजीराव जाधव, सूर्यकांत दळवी माजी आमदार, आर पी आयचे प्रीतम रुके, रमा बेलोसे, साधना बोत्रे, रोहिणी दळवी आणि दुसरे आपले काय ज्यांचा प्रवेश झाला ते किशोर देसाई, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि भर उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित या दापोलीतील मतदार, योगेशची आई पण आणि आमची सुनबाई पण आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित दापोलीतील मतदार बांधव, भगिनी आणि मातांनो, आवाज माझा रोजच्या सात आठ दहा सभा करून थोडा कमी झाला आहे, पण मला विश्वास आहे तुमच्या आशीर्वादामुळे वीस तारखेपर्यंत हा आवाज बरोबर चालत राहील. दापोली ही इतिहासाची वारसा सांगणारी भूमी आहे. या भूमीने या देशाला तीन भारतरत्न दिली. दापोली लोकमान्य टिळकांचं जन्मगाव, महर्षी को धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव, साने गुरुजींचं जन्मगाव आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जन्मगाव मंडणगड. विचार करा, ही भूमी किती पवित्र आहे, किती संपन्न आहे, किती समृद्ध आहे. आणि दापोलीच्या या समृद्ध भूमीत एक सच्चा बाळासाहेबांचा शिवसैनिक योगेश कदम भगवा झेंडा हातात घेऊन इथं उभा आहे आपल्या आशीर्वादात. आणि म्हणून खरं तर योगेश कदम यांचा विजय पक्का आहे. आपल्या या उपस्थितीवरून मी समाधानी आहे. आणि रामदासभाईंनी सांगितलंय तेवीस तारखेला निमंत्रण दिलंय तुम्हाला, गुलाल उधळायचा, फटाके फोडायचे, दिवाळी साजरी करायची, या दापोलीमध्ये विकासाची गंगा आणायची. खरं म्हणजे अनेक क्षेत्रामध्ये रेकॉर्ड होतात, गिनीज किंवा लिमका बुकात त्याची नोंद होते, परंतु का चांगला कॅरेक्टरवाला आमदार पाहिजे? चांगला कॅरेक्टरवाला आमदार कोण? तो बाजूला उभा आहे आणि म्हणून याला आशीर्वाद देणार तुम्ही सगळे. माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, मला हात वर करून सांगा, राजेश बेंडलच्या मागे. आता एवढ्या लोकांनी तीन चार तीन चार मतं गोळा केली तरी सुद्धा समोरच्याचा कार्यक्रम करेक्ट होऊन जाईल. आणि म्हणून रत्नागिरीमध्ये, या कोकणामध्ये एक चांगलं काम करणारा माणूस पाहिजे, खऱ्या अर्थाने लोकांना न्याय देणारा माणूस पाहिजे. खरं म्हणजे आडी नसव नासवणारा आंबा नको, आता त्याला फेकून द्या. कोय पण नको, साल पण नको, नाही तर सालीवरून पाय घसरून पडाल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, लोकांना त्रास देण्यामध्ये ज्यांची आमदारकी संपली, कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेब आणि कोकणाचं नातं आपल्याला माहीत आहे. कोकण हे शिवसेनेचा हृदय आहे, शिवसेनेचा श्वास आहे, शिवसेनेचा अभिमान आहे, मान सन्मान आहे. आणि Shiv Sena, Bhajpa, Ajitdada Rashtrawadi, R P I आणि बळीराजा सेना या महायुतीचे उमेदवार म्हणून राजेश बेंडल तुम्हाला दिलेले आहेत. एक अतिशय चांगला काम करणारा आणि लोकांना न्याय देणारा आमदार तुम्हाला आम्ही दिला आहे. कोकणानं जे शिवसेनेला दिलं त्याला तोड नाही. बाळासाहेबांनी कोकणावर प्रेम केलं, त्यामुळे कोकण आणि शिवसेना हे समीकरण गेले अनेक वर्षाचं आहे. आपण पाहतोय म्हणून कोकणामध्ये एकही खासदार उबाठात आला आला खासदार?
त्यांचं खातं काढलं, तुम्ही घेतलं आणि बेमानी केली.
एकही खासदार उबाठाचा आला नाही, त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो.
खरं म्हणजे काल रामदासभाई त्यांचे वडील मला म्हणाले, दहा दिवस थांबा, तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो.
कारण ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले,
का जेलमध्ये टाकतो? तर माझ्या लाडक्या बहिणींची योजना मी केली म्हणून.
वैचारिक भूमिका सोडली, ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला म्हटलं माझी काँग्रेस होऊ देणार नाही, नाही तर माझं दुकान बंद करेन, त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून.
अरे माझ्या लाडक्या बहिणींची योजना केली, काय तुमच्या पोटात दुखलं? त्या लाडक्या बहिणींच्या किती लोकांच्या खात्यात पैसे आले, हात वर करा बरं. या माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये जर आम्ही थोडा हातभार लावला तर तुमच्या का पोटात दुखतंय? तुम्ही तर दिले नाही, आम्ही देतोय, तुम्ही बदनाम करता. भीक देताय का?